डोनाल्ड ट्रम्प आणि विक्षिप्तपणा हे समीकरण आता सर्वज्ञात झालेलं आहे. त्यात कोणताही बदल होण्याची सुतराम शक्यता दिसत नाहीये. किंबहुना तशी अपेक्षा बाळगणं हा निव्वळ वेडेपणाच ठरेल. कोणत्याही विषयाबाबत सखोल अभ्यास करून मग निर्णय घेणं ही बाब ट्रम्प यांच्या स्वभावाला मुळीच मानवत नाही. बेधडकपणे एखादा निर्णय घेऊन तो घोषित करायचा आणि अनेकदा मग दुसऱ्याच दिवशी तो मागे घ्यायचा, असं अलीकडच्या काळात ट्रम्प यांनी अनेकदा केलंय. एका अर्थानं आकस्मिक यू टर्न हेच ट्रम्प यांच्या कार्यशैलीचं आता एक प्रमुख वैशिष्ट्य ठरलंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या विक्षिप्तपणाचा प्रतिकूल परिणाम हा केवळ अमेरिकेलाच सहन करावा लागत असता तर त्याबाबत जगानं फारशी चिंता करण्याचं खरं तर काहीच कारण नव्हतं असं कोणी म्हणू शकेल. कारण एकतर तो अमेरिकेतल्या नागरिकांसाठीचाच विषय आहे आणि मुळात ट्रम्प हे बहुमताने विजयी झालेले असल्यामुळे त्यांच्या लहरीपणाचा तोटा हा स्वाभाविकच त्यांना निवडून देणाऱ्या त्यांच्या मतदारांना सहन करावा लागणार आहे, त्यांच्या देशवासियांना तो सहन करावा लागणार आहे. अलीकडेच युक्रेन आणि रशिया यांच्यातल्या युद्धावर चर्चा करण्यासाठी स्वतः ट्रम्प यांनीच झेलेन्स्की यांना व्हाईट हाऊसमधल्या ओव्हल ऑफिसमध्ये निमंत्रित केलं होतं. मात्र आंतरराष्ट्रीय प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत झालेली ही चर्चा खरं तर हा जाहीर वादविवाद, कमालीची ही चर्चा वादग्रस्त आणि सर्वार्थानं अभूतपूर्व अशीच ठरली होती. ट्रम्प यांचा विक्षिप्तपणा ही संपूर्ण जगासाठी डोकेदुखी ठरलेली असल्यामुळेच खरं तर हा विषय चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. इस्रायल आणि इराण यांच्यातील युद्ध भडकलेलं असतानाच त्या आगीत तेल ओतण्याचं काम अलीकडेच ट्रम्प यांनी केलं, हे जगानं पाहिलंय. रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध आपण थांबवू अशी गर्जना करणाऱ्या ट्रम्प यांना त्या बाबतीत सपशेल अपयश आलेलं आहे. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात आपणच युद्धबंदी घडवून आणली असल्याची, आपणच सीज फायर घडवून आणल्याची दर्पोक्ती ट्रम्प यांनी एकदा नव्हे वारंवार अलीकडच्या काळात केलेली आहे.
मात्र एव्हाना ट्रम्प यांची विश्वासार्हता कमालीची घटलेली आहे आणि ती फक्त अमेरिकेपुरती नाही, जगाला याची अनुभूती आलेली आहे. इस्रायल आणि इराण यांच्यातल्या युद्धाबाबतही आधी वेगळी वक्तव्य केल्यानंतर आणि इराणला जाहीररित्या इशारा दिल्यानंतरही इराणवर त्याचा कोणताही परिणाम झालेला नसल्याचं लक्षात आल्यावर ट्रम्प यांनी मग इराणवर थेट हल्ला करण्याचा निर्णय घेतला. ट्रम्प यांच्याच आक्रमक धोरणानुसार अमेरिकेकडून इराणमधल्या फोर्डो, नतान्झ आणि इस्फाहान या तीन ठिकाणच्या भूमिगत आण्विक स्थळांवर थेट बॉम्ब हल्ले करण्यात आले. बी टू बॉम्बर या अमेरिकेच्या सुप्रसिद्ध का कुप्रसिद्ध हा वादाचा विषय होईल, पण या लढाऊ विमानाद्वारे जी बी यू सत्तावन्न, जी बी you fifty seven हे अतिविना विनाशकारी बॉम्ब या भूमिगत आण्विक ठिकाणी टाकण्यात आले. इराणमधील सर्व अणुप्रकल्पांचं प्रचंड नुकसान झालं असून हा हल्ला म्हणजे अत्यंत अचूक स्वरूपाचा लक्ष्यवेध होता, असा दावा स्वतः ट्रम्प यांनीच केलाय. इराणच्या कथित सो कॉल्ड कथित अण्वस्त्र निर्मिती विषयक कार्यक्रमाला रोखण्याच्या हेतूनच, त्याला प्रतिबंध करण्याच्या हेतूनच हे थेट हवाई हल्ल्यांचे आदेश आपण दिले असल्याचा ट्रम्प यांचा जाहीर दावा आहे. इराणमधील फोर्डो अणुप्रकल्प हेच खरं तर अमेरिकेचं यावेळचं मुख्य लक्ष होतं. अमेरिकेने केलेल्या या हल्ल्यामुळे इराणचा अण्वस्त्र निर्मिती विषयक कार्यक्रम हा आता पूर्णतः संपुष्टात आलेला असून या हल्ल्यांमुळे इराणच्या अणुउद्योजकीय क्षमतेचा पायाच उद्ध्वस्त झाला असल्याचा दावा अर्थात स्वतः अमेरिकेनंच केलेला आहे. अमेरिकेची ही कारवाई अत्यंत यशस्वी ठरली असल्याचा दावा, ठाम दावा ट्रम्प यांच्याप्रमाणेच अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी स्वतः देखील केलाय. पीट हेगसेथ यांनी हे असं स्पष्ट विधान केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. अर्थात अमेरिकेकडून इराणच्या विरोधात करण्यात आलेली ही कारवाई निव्वळ लष्करी कारवाईच्याच हेतूने करण्यात आलेली नाही आणि या विषयाला राजकीय पैलूंचीही किनार असून त्याकडे कोणालाही दुर्लक्ष करता येणार नाही. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं विचारात घ्यावा लागतो.
इराणच्या खामेनी यांच्या राजकीय अस्तित्वाचाही प्रमुख मुद्दा स्वाभाविकच यात समाविष्ट झालेला आहे, कारण माघार घेणं हे इराणमधल्या राजकारणाचा विचार करता खामेनी यांना निदान सध्या तरी अडचणीचंच ठरणार आहे, कारण त्यामुळे त्यांचं राजकीय अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. साधी बाब आहे. त्याचवेळी त्यांना इस्रायल आणि अमेरिका या दोन्हीही राष्ट्रांशी एकाच वेळी लढणं हेही सोपं नाहीये, मुळीच सोपं नाहीये. आधीच इराणवर आर्थिक निर्बंध लागू झालेले असल्यामुळे इराणची अर्थव्यवस्था ही तुलनेनं पूर्वीपेक्षा पूर्वीच्या तुलनेत तेवढी सक्षम राहिलेली नाहीये. साहजिकच एकाच वेळी इस्रायल आणि अमेरिकेशी लढणं हे इराणला व्यावहारिकदृष्ट्या विचार करता प्रचंड महागात पडणारं असून स्वतः खामेनी यांना देखील याची यथार्थ जाणीव झालेली आहे आणि तेवढे ते परिपक्व नक्कीच आहेत. मुळातच सद्यस्थितीत जे काही घडतंय त्यातून इराणी जनतेमध्ये असंतोष नजीकच्या काळात निर्माण होईल आणि नजीकच्या भविष्यात इराणमध्ये मग सत्तांतर घडून येईल अशी दाट शक्यता जाणवते. निदान अमेरिकेला तरी तशी अपेक्षा आहे. स्वतः ट्रम्प यांची खरं तर तीच अपेक्षा आहे असं म्हणावं लागेल आणि ही बाब कोणालाही मुळीच नाकारता येणार नाही. ट्रम्प यांनी ते लपवलेलं नाहीये. खामेनी यांच्या नेतृत्वाखालील इराणमधली सध्याची धार्मिक राजवट ही सन एकोणीसशे एकोणऐंशी पासून तिथे अस्तित्वात आहे. याआधी इराणमध्ये शाह यांच्या नेतृत्वाखालील धर्मनिरपेक्ष स्वरूपाची राजवट, सेक्युलर रेजिम ही अस्तित्वात होती. मात्र त्यानंतर इराणमध्ये धार्मिक क्रांती झाली आणि मग त्या धार्मिक क्रांतीनंतर खामेनी यांची सध्याची राजवट जी आहे ती अस्तित्वात आली आणि ती अगदी आज तागायत कायम राहिलेली आहे. अलीकडच्या काळात इस्लामिक देशांचं नेतृत्व कोणी करायचं याबाबत इस्लामिक जगतामध्येच कमालीची स्पर्धा निर्माण झालेली असल्याचं अनेकदा अनुभवाला आलंय. याच कारणास्तव सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती म्हणजेच युएई, कतार, जॉर्डन, इजिप्त इत्यादी देशांनी इत्यादी देशांना देखील इराणमधली धार्मिक राजवट प्रचंड खटकते ही वस्तुस्थिती आहे. जगातील प्रमुख सुन्नी मुस्लिम राष्ट्रांचा आढावा घेतल्यास Saudi Arabia, U A E, Qatar, Jordan, Egypt हे महत्वाचे असलेले देश इस्रायलच्या विरोधात एवढी सगळी युद्धाची स्थिती असून सुद्धा कठोरपणे प्रतिक्रिया व्यक्त करीत नाहीयेत, आजपर्यंत त्यांनी ती केलेली नाहीये. ही बाब नीट लक्षात घेतली की हा मुद्दा मग सहजपणे कोणाच्याही लक्षात येऊ शकेल. ट्रम्प यांना कोणत्याही परिस्थितीत इराणमध्ये सत्तांतर घडवून आणायचंच आहे ही बाब मुळीच लपवून राहिलेली नाही. सर्व अभ्यासकांच्या ही गोष्ट पूर्ण लक्षात आली आहे. त्यातच उपरोल्लेखित राष्ट्रांनी, आता नमूद केलेल्या राष्ट्रांनी एका अर्थानं तटस्थतेचंच धोरण अंगीकारलेलं असल्यामुळे ही बाब ट्रम्प यांच्या पथ्यावरच पडलेली आहे. नेमका याच परिस्थितीचा लाभ घेऊन इस्रायलच्या बाजूनं थेट युद्धात उतरून ट्रम्प यांनी इराणवर हल्ला करण्याचा निर्णय घेऊन तो लगेच अंमलातही आणला. अर्थात याबाबत त्यांनी आपल्या नेहमीच्याच स्वभावानुसार कमालीच्या आत्यंतिक उतावीळपणाचंच पुन्हा एकदा जगाला प्रदर्शन घडवलंय. मुळातच ट्रम्प यांना या ना त्या कारणास्तव सातत्यानं चर्चेत राहायचं असतं, याचाही अनुभव सातत्यानं जगाला येत असतो. जगात त्यांच्याविषयी सातत्यानं चर्चा होतच राहावी असा ट्रम्प यांचा सातत्यपूर्वक आणि जाणीवपूर्वक प्रयत्न असतो, ही बाब कधीच लपून राहिलेली नाहीये. विशेष म्हणजे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्याप्रमाणेच आपल्यालाही जागतिक शांततेचा नोबेल पुरस्कार मिळावा ही ट्रम्प यांची सुप्त इच्छा एव्हाना सर्वांच्याच लक्षात आलेली आहे. सुप्त इच्छा त्यांनी आता ती व्यक्तही करायला या ना त्या माध्यमातून केले सुरुवात केलेली आहे. त्यासाठी येन केन प्रकारेण ट्रम्प प्रयत्नशील असतात आणि त्याच प्रयत्नांमुळे अलीकडच्या काळात जगातील अनेक देशांना खरं तर स्पष्ट शब्दात सांगायचं तर त्याचा त्रास सहन करावा लागतोय. जागतिक स्तरावर विविध राष्ट्रांमध्ये सुरू असलेला संघर्ष संपुष्टात आणण्यासाठी मध्यस्थी करण्याची आपली पूर्ण क्षमता असल्याचा दावा ट्रम्प हे आता एखाद्या व्यसनाप्रमाणे सातत्यानं करू लागलेत. निदान तसंच दाखवण्याचा त्यांचा सातत्यपूर्ण प्रयत्न असतो, हा आता सार्वत्रिक अनुभव झालेला आहे. मात्र अशाच स्वरूपाच्या वक्तव्यानंतर सपशेल माघार घेणं, मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्णपणे यू टर्न घेणं, आपण असं बोललोच नव्हतो असं सांगून चक्क घुमजाव करणं, असे प्रकार आता ट्रम्प यांच्या बाबतीत अगदी वारंवार होऊ लागलेत. एवढेच नव्हे तर ट्रम्प यांचे मंत्रिमंडळातील सहकारी, त्यांचे सहकारी आणि उपराष्ट्राध्यक्ष देखील यांच्यामध्येही अनेकदा काही विषयांवर मतभिन्नता असल्याचं वारंवार अनुभवाला येऊ लागलंय. नोबेल पुरस्कारासाठी उतावीळ झालेल्या ट्रम्प यांनी अनेकांना अलीकडच्या काळात अडचणीत आणले. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी मगाशीच म्हटल्याप्रमाणे आधी जाहीररित्या वाद घालून, अभूतपूर्व स्वरूपाचा वाद घालून झेलेन्स्की यांना अवमानित करणं, नंतर काही काळासाठी का होईना युक्रेनला मग सहकार्य करणं, चीनशी असलेल्या संबंधांबाबत उलटसुलट भूमिका घेणं, उद्योजक आणि एकेकाळचे निवडणूक काळातले जवळचे सहकारी, निकटतम सहकारी इलॉन मस्क यांच्याशी निवडणुकीच्या काळात जवळीक साधणं आणि लगेचच त्यानंतर त्यांच्याशी त्यांचे तीव्र मतभेद होणं, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांना विशेषत्वाने निमंत्रित करणं आणि मग नंतर लगेचच पाकिस्तानच्याच माध्यमातनं नोबेल पुरस्कारासाठी स्वतःची शिफारस शिफारस करून घेणं, असं करायला भाग पाडून इराण आणि पाकिस्तान यांच्यातल्या संबंधात मिठाचा खडा टाकणं, अशी अलीकडच्या काळातली किती उदाहरणं देता येतील, अशी असंख्य उदाहरणं या बाबतीत उद्धृत करता येतात. अहो, I love Pakistan असं वक्तव्य अलीकडच्या काळात ट्रम्प यांनी केल्यानंतर खरं तर सर्वांनाच डोनाल्ड ट्रम्प यांच्या खऱ्या हेतूविषयी, अंतस्थ हेतूविषयी रास्त शंका आली होती आणि ते आजही आहे आणि ते रास्त देखील आहे. अगदी अलीकडेच पाकिस्ताननं जागतिक शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी ट्रम्प यांच्या नावाची शिफारस केली होती. आत्ताच त्याचा उल्लेखही केला. आसिम मुनीर यांना बोलवल्यानंतर लगेच ही घडामोड घडली होती. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेल्या संघर्षात ट्रम्प यांनी मध्यस्थी करून, कथित मध्यस्थी, मी जाणीवपूर्वक शब्द वापरतो, कथित मध्यस्थी करून सो कॉल्ड संभाव्य युद्ध टाळण्याचं कारण मग पाकिस्तानकडून त्यासाठी देण्यात आलं की म्हणून आम्ही शिफारस त्यांच्या नावाची शांतता पुरस्कारासाठी केली. मात्र प्रत्यक्षात ट्रम्प यांनी नेमकं असं केल्याबाबतचे कोणतेही पुरावे, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपातलेही कोणतेही पुरावे हे निदान या क्षणापर्यंत तरी अजिबात जगाला उपलब्ध झालेले नाहीत. त्यातही अलीकडच्या काळात सातत्यानं उलट सुलट भूमिका बदलत असल्यामुळे मुळात ट्रम्प यांची विश्वासार्हताच धोक्यात आलेली आहे. ट्रम्प यांच्यावर विश्वास ठेवायला अमेरिकेतले बहुसंख्य नागरिकही आता तयार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. अमेरिकेने इराणवर हल्ले केल्यानंतर ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार मिळावा, नोबेल पुरस्कार त्यांना मिळावा, त्याचा शिफारस त्यासाठी व्हावी यासाठी प्रस्ताव सादर करणं याबाबत पाकिस्तानमधील असंख्य राजकीय नेते आणि अनेक मान्यवर व्यक्तींकडून आता पुनर्विचार करण्याची मागणी केली जाते. मुळात पाकिस्तान सरकारकडूनही या मागणीचा पुनर्विचार करण्याबाबत आढावा घेत घेण्यात येत असल्याचं अप्रत्यक्षपणे का होईना आजपर्यंत सूचित केलं गेलं. अलीकडच्या काळात त्याचे संकेत मिळाले. एकंदरीतच ट्रम्प यांच्या विविध धोरणांमुळे संपूर्ण जगाला त्रास होण्याची भीती आता स्पष्टपणे जाणवू लागली. अमेरिकेने इराणवर केलेल्या हल्ल्यानंतर इराणकडून होर्मुझ खाडीचा जलमार्ग बंद करण्याबाबत अगदी तातडीने घोषणा करण्यात आली होती. याचा अत्यंत प्रतिकूल स्वरूपाचा परिणाम येत्या काळात, आगामी काळात, आगामी कालखंडात संपूर्ण जगाला सहन करावा लागणार आहे.
ट्रम्प यांनी अलीकडेच अनेक देशांवर लादलेलं प्रचंड आयात शुल्क, टॅरिफ आणि त्यातून उद्भवलेली जगाची अडचण ही बाब ताजी असतानाच आता पुन्हा एकदा ट्रम्प यांनी जगाला नव्यानं अडचणीत आणलंय. यामुळेच ट्रम्प यांचं धोरण म्हणजे जगासाठी डोकेदुखी असंच समीकरण आता जगाला सातत्यानं अनुभवायला लागतंय. अनुभवातून आलेल्या शहाणपणातून ट्रम्प हे बदलतात की त्यांचा विक्षिप्तपणा ते तसाच कायम ठेवतात. खरं तर एवढाच आता सर्वांसाठी म्हणजे जगासाठी कमालीच्या औत्सुक्याचा विषय ठरलाय असं म्हटलं तर ते मुळीच अप्रस्तुत ठरणार नाही.